आखाडा प्रमुख नितीश काबवले सर.
मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होतोय.
हॅलो.
जिल्हा परिषद सदस्य
संपलेल्या कुस्तीमध्ये
पैलवान सचिन भाऊ जगताप, पैलवान
मोहन पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी.
अर्जुन काळे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सागर देवकते पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
प्रवीणदादा फुले,
प्रमोद सोल सोलापूर लाल कास्टूममध्ये या.
मान्यवरांचा मनपूर्वक आभार. आपण व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं अशी विनंती आहे.
ऋषिकेश परदेशी जळगाव निळ्या कास्टूमध्ये या. प्रमोद सोल पहिला पुकार, ऋषिकेश परदेशी जळगाव पहिला पुकार.
डॉक्टर सतीश सोनवणे, त्याचप्रमाणे डॉक्टर प्रशांतजी पठारे यांचं सहर्ष असं स्वागत.
मान्यवरांना विनंती आहे, आपण मुख्य व्यासपीठावरती आसनस्थ व्हावं.
उद्योजक राजेंद्र शेठ चोपडा, तसेच पैलवान अर्जुन देवा शेळके, पैलवान दिलीप तात्या झिंजुर्डे, पैलवान प्रवीणदादा घुले, पैलवान रवींद्र वाघ, निकम साहेब व आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होतोय. माती आखाडा नंबर दोन वरती.
अतुल चौगुले सांगली रेड कास्टमध्ये.
बाबा सुरू करा.
हा शेहबाज खान चंद्रपूर ब्लू कास्ट्यूम आणि सौरभ पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी. अतुल चौगुले सांगली रेड कास्ट्यूम पहिला पुकार.
सदगीर इकडे, सदगीर पहलवान इकडे.
चरण मेघावाले छत्रपती संभाजीनगर रेड कास्ट्यूम मध्ये तयार राहा. ऋषिकेश पवार सोलापूर ब्लू कास्ट्यूम मध्ये तयार राहा.
सी एस I Rahul, sarpanch Vijukaka Toradmal तसेच अक्षयजी रोहकले या मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे. मॅट आखाडा नंबर दोन वरती. योगेश पहलवान दोडके यांचे पिताश्री आबासाहेब दोडके व आबासाहेब इंगवले या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचं आहे. आबासाहेब दोडके व आबासाहेब इंगवले. मी दादासाहेब पांडुळे यांना विनंती करतो की मान्यवरांना घेऊन आखाड्याजवळ यायचं आहे. आबासाहेब दोडके व आबासाहेब इंगवले. आपल्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडणारे पोलीस हवालदार मोहन भेटे, भानुदासजी सोनवणे, योगेशजी भिंगारदिवे, अमोलजी गाडे व रिंकू काजळे यांना विनंती करतो.
चालू नंतर आकाश रानोडे,
महाराष्ट्र केसरी गटाचे पहलवान पुकार एकदा.
यस,
चालू कुस्तीनंतर आकाश रानोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये विरुद्ध सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये यायचं.
महाराष्ट्र_केसरी गादी विभाग. अजून एक कुस्ती संपल्याबरोबर महाराष्ट्र_केसरी गादी विभागाला प्रारंभ होत आहे.
लिमणकर मुळे जो
सतपाल शिंदे मुंबई उपनगर रेड कास्ट्यूम, सतीश मुळे गोंदिया.
मुळे जोशी यांना ही विनंती करतो की आपण मुळे जोशी अहिल्यानगर लालपट्टी आणि अभिषेक चामट भंडारा निळीपट्टी.
डॉक्टर सतीशजी सोनवणे व डॉक्टर प्रशांतजी पठारे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ यायचं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी माती आखाडा क्रमांक एक वरती जायचंय. माती आखाडा क्रमांक एक वरती आबासाहेब इंगवले व हिंद केसरी पहलवान योगेश आबा दोडके यांचे पिताश्री पहलवान आबासाहेब दोडके, तसेच डॉक्टर सतीशजी सोनवणे व डॉक्टर प्रशांतजी पठारे या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी आखाडा क्रमांक एक वरती जायचंय. माती आखाडा क्रमांक.
आणि सत्त्याण्णव किलो गादी विभागाचे प्रेक्षणीय कुस्ती संपन्न झाली. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रमोद सोलापूर हे पैलवान विजयी.
साकेत यादव परभणी,
यस.
मान्यवरांच्या हस्ते कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
आकाश रानोडे पुणे. हबीब.